राज्यातील 17 सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या, अमोल येडगे कोल्हापूरचे नवे जिल्हाधिकारी. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील 17 सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांची महाराज्य शिक्षण संशोधन आणि प्रशिक्षण परिषद संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्याच जागेवर अमोल येडगे कोल्हापूरचे नूतन जिल्हाधिकारी असतील. राहुल रेखावार कोल्हापूर जिल्हाधिकारी असताना अनेक वेळा चर्चेत राहिले. अंबाबाई मंदिरात पत्रकारांना प्रवेश रोखणे, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या सचिवांकडून तात्काळ पदभार काढून घेणे आदी मुद्द्यांवरून चांगले चर्चेत राहिले. कोल्हापूर मनपाला प्रशासक मिळत नसताना त्यांना काही मनपाची सुद्धा जबाबदारी पाहिली होती. भाजपाकडूनही त्यांना हटवण्याची मागणी करण्यात आली होती. गेल्या वर्षी महापूर येऊन नागरिकांना आपत्तीला तोंड द्यावं लागेल अशी शक्यता त्यांनी वर्तवली. त्यानंतर अनेकांचे स्थलांतर केले, त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे अनेक वादग्रस्त भूमिकेमुळे राहुल रेखावार चर्चेत राहिले होते. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.